हाय, नमस्कार. माझे आलेलं आहे पार्सल. तर हे पार्सल मी ह्या व्हिडिओमध्ये ओपन नाही करून दाखवणार, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये ह्या फॅब्रिकबद्दल मी तुम्हाला सांगितलं होतं. मिशोवरून मी हे परचेस केलेलं आहे. खूप सुंदर अशी याची क्वालिटी आहे. तर म्हणलं चला, त्याचा कुर्ता पण शिवला आहे, तर तुम्हाला मी हे वेअर करून दाखवते. तर बघू शकता, इथे खूप सुंदर असं फिटिंगमध्ये मस्त शिवलेस शिवलेलं आहे मी. तर ह्याच्याखाली तुम्ही व्हाईट कलरची नाही तर पिंक कलरची, लाईट पिंक नाही तर डार्क पिंक कलर तुम्ही लॅगिन्स घेऊन वापरू शकता, खूप छान दिसेल. तर कसा आला कुर्ता हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याच्यानंतर मी आणि माझी नात दर्शनाला गेलो, गणपतीच्या आमच्या बाजूलाच आहे. दर्शन घेतलं, तिला लागली होती तहान. मग आम्ही गेलो ज्यूस प्यायला. तिने ज्यूस घेतला, मी घेतला ज्यूस. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी आल्याच्यानंतर मला लागली होती भूक. तर जेवणामध्ये आहे डाळ भात, लोणचं आणि पराठा, त्याच्याबरोबर आहे इडलीची चटणी, जे आपण नेहमी इडलीबरोबर चटणी बनवतो ते आहे. तर इथे संध्याकाळ झाली होती, म्हणलं चला संध्याकाळची पण जेवणाची तयारी करून घेऊयात. तर तुमच्याबरोबर एक रेसिपीसुद्धा शेअर करूयात, साधी सोपी आपली रोजच्या जशी आपण एकदम हायफाय रेसिपी नाही काय नाही, आपली साधी सोपी जी आपण सिम्पल रोज बनवत होती, वाटाणा बटाट्याची आमटी. तर चला इथे वाटणामध्ये मी घेतलं होतं ओलं खोबरं, कांदा, लसूण, अद्रक आणि एक टॅमॅटो छान त्याला तेलामध्ये आधी मी मस्त भाजून घेतलं आणि त्याची बारीक पेस्ट करून घेतली. आणि एका पातेल्यामध्ये तेल घेतलं, तेल गरम होऊ दिलं, त्याच्यामध्ये तो मसाला टाकून दिला. मसाला तेल सुटेपर्यंत छान असं त्याला शिजवून घेतलं, परतून घेतलं. आणि तुम्ही वाटाणे बघू शकता, हे अर्धे वाटलेले आहेत, अर्धे अख्खेच आहेत, कारण का की त्याच्यामध्ये आपल्या ते वाटाण्याची चव आली पाहिजे आमटीमध्ये, म्हणून मी थोडेसे वाटाणे असे थोडेसे वाटून घेतले ते असेच आपल्या खलबत्त्यामध्ये. तर तुम्ही ही असं करून बघा, एक नंबर आमटी लागते, वाटाण्याची चव त्याच्यामध्ये जाते. अख्खे वाटाणे टाकले की आपल्याला त्याची चव कळत नाही. तर मी नेहमी अशीच बनवते, तर तुम्ही पण नक्की बनवून बघा. तर इथे तेलामध्ये मसाला छान असा शिजला आहे. त्याच्यानंतर मी आपले बेसिक घरातले मसाले टाकले, जे आपण नेहमी टाकतो तेच, लाल तिखट, मीठ आणि हळद टाकून मस्त त्या पुन्हा मी त्याला चांगलं तेलामध्ये शिजवून घेतलं. आणि मग त्याच्यामध्ये टाकलं बटाटा आणि वाटाणे, ते पण मी छान असे शिजवून घेतले. थोडा वेळ त्याला वाफेवर, लगेच पाणी टाकले की त्याची चव निघून जाते. त्याच्यासाठी आपण आधी थोडंसं तेलामध्ये बटाटा आणि वाटाणा शिजवून घेऊयात, लगेच पटकन पाणी टाकायचं नाही, चव बिघडते त्याची. त्याला पण मी 5 मिनटं परतवून घेतलं, छान असं वाफेवर शिजवून घेतलं. तर तुम्ही बघू शकता इथं कलर पण चेंज होत आहे छान असा. तर थोडं 5 मिनटं त्याला शिजवून देते. तोपर्यंत नातीकडे आली. ती आपली मस्त TV बघण्यामध्ये मस्त होती, एन्जॉय करते ती मस्त दिवसभर. आणि तुम्ही बघू शकता इथे तरी आलेली आहे आपल्या आमटीला, वाटाणा बटाट्याची आमटीला मस्त अशी तरी आलेली आहे. तशा पद्धतीने केलं ना की भाजीला खूप छान तरी येते आणि दिसते पण खूप छान आणि चवीला पण खूप छान लागते. कधी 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 आपण काय होतं, लगेच पाणी टाकतो आणि भाजी शिजवून घेतो, तर तसं न करता तुम्ही असं करा. तर छान अशी हिरवीगार कोथिंबीर टाकलेली आहे त्याच्यामध्ये. मस्त अशी वाटाणा बटाट्याची आमटी रेडी आहे. माझी थाळी पण इथं रेडी आहे रात्रीच्या जेवणाच्या मेनूमध्ये. तुम्ही काय बनवलं ते मला नक्की सांगा, कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि ते चला थाळी रेडी आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चलो बाय.